प्रभाग क्रमांक सहा मधील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी डोअर टू डोअर प्रचारावर भर दिला आहे. राष्ट्रवादीने प्रवेशिका क्षितिज जाधव आणि इंजिनियर तसेच वकील असलेल्या नाज परवीन शेख यांना उमेदवारी दिली आहे. भाजपने ऐनवेळी प्रवेशिका क्षितिज जाधव यांना उमेदवारी नाकारली, त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक लढत आहेत. दोन्ही उमेदवार उच्च शिक्षित आहेत. या दोन्ही उमेदवारांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळणार आहे. मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास प्रवेशिका जाधव यांनी व्यक्त केला आहे. मागच्या पाच वर्षात प्रभागात विकासकामे झाली नाही असा आरोप उमेदवारांनी केला आहे.
नमस्कार, मी प्रवेशिका क्षितिज जाधव, प्रभाग क्रमांक सहामधून मी उभी आहे. मी अजितदादा पवार गटाकडून आहे. आम्ही वार्डामध्ये प्रत्येक घरोघर फिरलो, प्रत्येक घरी प्रत्येकांच्या समस्या आहेत. कोणी म्हणतात आधीचे महापौर जे होते त्यांनी फिरकले पण नाहीत प्रभागामध्ये, कोणतेच कामं नाही केले त्यांना, त्या त्याच्यामुळं बदल पाहिजे प्रभागामध्ये, म्हणून त्यांना त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. प्रत्येक घरी जाऊन लोकांशी संवाद साधलेला आहे. प्रत्येकाचं म्हणणं आहे आम्ही आमच्या जीवावरती झाले मोठे, पण आमच्याकडे परत कधीच फिर फिरकले नाहीत, आमच्या समस्या काय कोणी जाणून घेतल्या नाहीत. त्याच्यामुळं लोकांना पण बदल पाहिजे प्रभागामध्ये, त्याच्यामुळं त्यांचा आम्हाला आहे सपोर्ट. दहा वर्षापासून आम्ही जनतेसाठी काम केलेले आहेत. येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही मतदान करून आम्हाला भरघोस मताने विजयी करा, ही विनंती आहे जनतेला.